तीर्थक्षेत्र आदर्श गाव मौजे बस्ती या ठिकाणी दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. दत्त जन्म सोहळा हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले यांच्या हरिकीर्तनानं संपन्न झाला. या सोहळ्याच्या निमित्तानं बस्ती, सावरगाव, वडगाव सहानी, निमगाव, निमदरी, खिलारवाडी या गावातून तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दत्त जन्म सोहळा संपन्न झाल्यानंतर बस्ती गावातून पालखी सोहळा संपन्न झाला. नंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.